चांदवड तालुक्यातील शिंगवे येथील शेतकरी बापू देवराम गुंड, शेत गट नंबर पाचशे अठ्ठ्याण्णव, महात्मा फुले नगर या शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीत कोल्हा पडल्याचे स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्याने त्या संदर्भात आत्माराम खताळ, सरपंच शिंगवे यांनी चांदवड येथील वनविभागीय कार्यालयास फोनद्वारे माहिती दिली. त्यावरून वनविभागीय कार्यालय येथील कर्मचारी हे काही साहित्यासह हजर होऊन विहिरीत दोरीच्या व प्लास्टिकच्या जाळ्याने कोल्ह्याला वरती काढून त्याच ठिकाणी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास नैसर्गिक अधिवासात सुखरूप काढून सोडण्यात आले, अशी माहिती प्रकाश सोमवंशी, वनविभागीय अधिकारी यांनी दिली.
वन परिमंडळ अधिकारी चांदवड डी पी सोमवंशी. मौजे शिंगवे येथील सरपंच श्री आत्माराम खरात यांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे शिंगवे येथील बाळू देवराम गुंड, महात्मा फुलेनगर, गट नंबर पाचशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोल्हा पडल्याची बातमी मिळाल्यावरून तात्काळ जाऊन सायंकाळी साडेआठच्या सुमारास कोल्हा सुखरूप बाहेर काढून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले.